अरे केवढी आहेत? दोनच एकदम धरतोय. थांब. हा हा हा, मोठो की पुरलो जबरदस्त.
आई आई शप्पा, मस्त रे. नर आहे नर, मस्त आहे रे.
क्या नर है.
<laughs> एकदम दोन पकडले आमच्या राजेने.
वर आणकडे आणकडे आण जरा जरा.
असं नाही.
पुरलो हा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, पावसाळा सुरू झाला आहे, म्हणजे 2-3 दिवस भयानक पाऊस सुरू आहे. तर मित्रांनो, व्हायला पूरसुद्धा आला आहे. म्हणजे मे महिना चालू आहे की जून महिना चालू आहे ते समजत नाही. म्हणजे जूनच्या एंडिंगला एवढा पाऊस असतो ना, तसा पाऊस हा 2-3 दिवस पाऊस पडतोय. आणि पावसामुळेच आपण सर्वात प्रथम कुठे येणार, तर सर्वात प्रथम आपली उडी व्हाळामध्येच खेकडे पकडण्यासाठी. तर मित्रांनो, व्हाळामध्ये खेकडे पकडायला आलोय. तर कोंबड्याचे जे आतडी असतात ते घेऊन आलोय खेकडे पकडण्यासाठी. तिकडे आपला स्वप्नील आहे आणि आपल्या इकडे राजू. तर पहिलेच खेकडे म्हटल्यावरती धावत जात, खाण्याच्या शोधामध्ये असतात ते पहिल्या पावसातले खेकडे. आतड्यांना खूप खेकडे मिळतील. आतापर्यंत 2 खेकडे पकडले, म्हणजे मी आलो नव्हतो, आताच आलो आणि 2 खेकडे पकडून सुद्धा झाले. केवढे पकडले राजू? केवढे एवढे एवढे पकडले म्हणतो.
एवढे एवढे आहेत.
आता बघूया.
नर आहेत.
आला आला, घे घे घे, जा पकड, जा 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 जा. ही व्हिडिओ करते. हा बघा मित्रांनो, खेकडा आला. मित्रांनो, मी आल्या आल्या हा बघा एक खेकडा मिळाला आहे. साईज मस्त आहे. पिशवीमध्ये छत्री घेऊन जा त्याला. पावसाचं आगमन झालं आहे, मस्तपैकी आहे.
त्याच्या कडे
मित्रांनो बघा, दोन दोन खेकडे मिळाले, मस्त आहे काय.
नर आहेत
हो कसलं खतरनाक, पाया मागचे मस्त आहे.
दोन.
दाखव, एक नंबर मिळाले.
बांधून लावले बांधून.
दाखव इकडे, दाखव इकडे, दाखव
गेला नाही असं.
मस्त मस्त टाक पिशवी.
येणार.
पाऊस पण बघा, खूप मस्त पाऊस सुरू आहे.
अरे केवढी आहेत? दोनच एकदम धरतोय. थांब. हा हा हा, मोठो की कुर्लो जबरदस्त.
आई आई शप्पा, मस्त रे. इकडे इकडे बघ ना.
नाही, दोन आहे नाही बघितली बरोबर.
मित्रांनो बघ कसल्या खतरनाक खेकडा मिळालाय.
मोठा पकड.
टीका पकड, जबरदस्त कुर्लो. ही दाखवा, ही मस्त मिळाली.
एक मिनिट. कसलं आहे
नर आहे, नर मस्त आहे रे.
क्या नर है.
<laughs> एकदम दोन पकडले आमच्या राजेने.
तेवढ्यातच काय
मस्त आहे.
कसला आहे ना.
टाका पिशवी टाका, चला.
हा हा, कुर्लो.
जाऊ मस्त. तिकडे पण आलंय ती बघ. स्वप्नील हाक मारता तो बघ. ठेव ठेव ठेवतो.
टाकून वरच्या टाकून ठेवा ठेव ना कळ ना त्या दगडीत ना मग दगड येईल तिथं एका जागेवर.
मिळाली ही, मिळाली का आता?
या करतो, या करतो. वय वय पडू घर.
सोडता सोडता धोतीर नको, धोतीर नको. नमस्कार.
ठेव. सगळी नरच भेटत ना. काय इली वाटत अंदाज नंतर बघ, उचलून बघ.
हा, इली इली.
ये सांगता अंदाज नंतर.
ही धर, ही पकड बघ.
अरे वाह,
मित्र हो, ये देखो.
मोठे. ये देखो मिल गया. बहुत बड़ा, बहुत बड़ा है,
खजीना खजीना मिल गया फिर से.
छोड़ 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 अभी.
बहुत बड़ा है.
नर है ये भी.
सब नर है.
<laughs> पुन्हा एकदा आलाय बघ. ही पत्तेरी आहे, पत्तेरी.
खेकड्यांना सुरुवात झाली आहे मस्त.
कुर्ली आहे मादी, पहिलीच मादी कुर्ली आहे.
सुरुवात झाली आहे. तिकडे स्वप्नील आली वाटते. स्वप्नील इली की नाही? <laughs>
सर्व ठेवलं ना लावून?
हा ठेवले. पाऊस आता कमी झाला आहे आणि 4 दिवस पाऊस पडला मित्रांनो. आणि पाणी बघा केवढं आहे मोठं. असं पाणी ना जून महिन्यामध्ये सुद्धा नसतं एंडिंगला, तो मे एंडिंगलाच खूप पाणी दिसते बघा इथे. मित्रांनो पुन्हा एकदा आली आहे, त्याला बघूया एक मिनिट. गेली गेली गेली. बरे मिळतात रे.
नर आहे. <laughs>
हे कसले आहे मस्त.
15 एक झाले असेल ना आधी. दर वर काढ, अकडे काढ, अकडे काढ, बाहेर काढ डायरेक्ट. वडाताच काढ, सोड, काढ. मस्तच झाला रे अजिनो.
बऱ्यापैकी सुरुवात झाली आहे मस्त आहे की.
मोठे मोठे नरच भेटतात ते, मग मिळत नाही ते आताच पकडून घेऊया. सो आता उघड जरा थोडासा. मस्त.
मस्त. त्याला बघूया आली की नाही ती. राजू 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 मोठी लिया, मोठी लिया, ये लवकर.
आण आण,
माका मागायला नाही दादा.
सावकाश सावकाश वर आण, इकडे आण, इकडे आण जरा, जरा इकडे.
असं नाही.
कुर्लो हा नर त्याच्या खालो का
सोड सोड लवकर, सोड सोड.
म्हणजे सोड बाबा, बांध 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 ते का मस्त.
आयला मस्त सुरुवातच मस्त झाली आहे. मोठं आहे बघा, खपार आहे मोठं, एक नंबर साईज.
ठेवाय समय मजा वाटली आज.
मस्त मस्त मिळतात.
पहिल्यांदा असे भेटतात ना, कधी नाही भेटलं.
मित्रांनो, इथे आपल्या राजाची मेन जागा आहे, म्हणजे इथे हमखास मोठे मोठे कुर्ले खेकडे मिळतात.
आधी माका काय हा?
केवढे केवढे मिळतात राजा तरी?
लय मोठी आता भेटले तसे.
आता सगळ्यात आता मोठी मिळाली तशी मिळतात.
मोठा टाकू हा, मोठा.
आयुष्यपूत.
कुर्ली आहे. पकडे सोडले.
मस्त आहे, मोठे आहे.
मी म्हटलं लय मोठी आहे की काय, कसली चांगली बघितल्याला मासो एकदम मोठ्यानं वाटता बघ. कशी
ही मादी आहे ना?
मादी आहे, पहिलीच मोठी मादी करू.
मादी आहे.
पिल्ल सोडून झाले वाटतं.
मित्रांनो, इकडे काही येत नाही. आता बघूया आहे की नाही ते. चायला काय नाही, जाऊया तिकडे. इथे हे आहे, टाकूया आहे. खेकड्यांची मित्रांनो लाईनच लागली आहे.
ते पण तसं. आण वर.
बरी बरं आहे. मित्रांनो, दोन दोन खेकडे आले, दोन दोन
दोघं एकदम ती ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला दोघं जण.
दोन दोन आले, दोन. खतरनाक रे, मस्त मिळाले. एका गरीला दोन दोन.
आहेत ते.
चांगले साईज दाखव, मस्त साईज आहे.
वर काढलं.
जायचं ठेवले म्हणून मिळाले तिकडे.
काय काय जात तुझे पातेरे पातेऱ्यात नाही ते.
खतरनाक रे, दोन.
ही बघा, ती पिशवी भरली, आपल्याला दुसरी पिशवी काढली. नाही.
मोठी आहे, मोठी दुसरी आहे. आण वर, आण. अजून वर, अजून वर.
वा.
भारी रे पत्ते रो कुर्लो.
पत्ता ना दाखव. हो.
एक डेंगू केवढं नाही एक बघ.
<laughs>
ठेवूया जरा आता.
हा बघा, नर खेकडा मिळालाय आणि याला पतेरा म्हणतात आपल्या भाषेत.
ठेवूया जरा हे. आता का आता मिळालं.
मस्त मिळालाय. असू दे, असू दे. हा, ते हय गेली आहे ना.
घेत.
येत लवकर. इथे पिशवी टाक लवकरच. आणि मित्रांनो, बरेच खेकडे मिळाले.
पिवळं ना.
आपला स्वप्नील सुद्धा खूप खुश झाला आहे. आणि पहिल्या पावसातले खेकडे मिळणारच, कारण ते खाण्याच्या शोधामध्ये असतात. ते आता छोटी मंडळी येते इकडे आहे खेकडे पकडायला. मित्रांनो, आता आपण घरी चाललोय. आपल्याला बरेच खेकडे मिळाले, दाखव राजू. भन्नाट खेकडे मिळाले. तर पहिले पण आम्ही खेकड्यांना जायचो, पण असे खेकडे पहिले मिळाले नव्हते पहिल्या पावसातले. यावर्षी तर खूपच मिळाले. तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो. आधी जाऊया डायरेक्ट घरी. एवढे.
अरे वा, कितीच कुरले रे.
आधी येत नाही का?
शिवधर.
किती जणांचो यो? ए, हे किती जणांचो?
तू येत होता.
तिघेच गेले का?
कोण ते ह्य नि ह्य नि ह्य.
घेऊन तुला जेवण.
हा, मग ठीक आहे.
ना सगळे जाऊन.
मग कापून टाकू गावा.
भारी काम केला. तुला खाता तू?
शिवधर, शिव धर.
खाता तू?
अरे सोड, अरे सोड.
तुझ्या वाटो माका रे.
डिंगरी म्हणत.
अरे ते सोडीच नव्हती.
अरे मेला चावा कापू गावा.
हा, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा, अरे येतो आ, धरून दे, धरून दे.
कोयती कोयती आणला, कोयती काय ठेवला तुम्ही इथे का?
ए आयच्या कुले डेंगो हे का देवा शिव का?
धर. दे. आम्ही
येऊ केवढा खपाट. काय?
दे काय धरू?
तिची ही बघ काय.
कल ते एवढाच कपताची कुर्ली होती, पण ते कुर्ली होती ना.
मग डेंगे बारके.
डेंगे बारके. एवढाच कबात होता.
जा बघ.
रिजित आहात.
ती काय मेला कोकणात काढलेली.
का काम डेंजर मग
मजा दे का मजा.
वस्कान.
का केवढे? हे बघा मित्रांनो, इकडे दाखवा, इकडे दाखवा.
ते काय दी कुर्ली ती.
हात धरी, हात धरी.
भाई बाबा असतात काय माहिती.